नमस्कार मित्रांनो दिव्य संस्कृती या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो शारदीय नवरात्रीत देवीपूजन गटाचे पूजन, पूजन याचबरोबर कुमारिका पूजन सौभाग्यवती पूजन इत्यादी परंपरांना देखील महत्त्व आहे देवीची कृपादृष्टी व्हावी म्हणून देवीपूजेचे सर्व मार्ग या काळामध्ये अवलंबिले जातात त्याचाच एक भाग म्हणजे कुंकुमार्चन नवरात्रीत विशेषतः पंचमीला अष्टमीला किंवा नवमीला हा विधी घराघरांमध्ये आवर्जून केला जातो म्हणूनच मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कुंकुमार्चन विधी कसा करावा याची सविस्तर माहिती मित्रांनो देवीचा नाम जप करत एक एक चिमुटभर कुंकू देवीच्या चरणांपासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत व्हावे अथवा देवीचा नाम जप करत तिला कुंकवाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय कुंकुमार्चन पूजेसाठी वापरले जाणारे कुंकू हे हळदीपासून बनवलेले कुंकूच असले पाहिजे कुंकूवामध्ये दे देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते दे। म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे कुंकुमार्चन पूजेद्वारे देवी कृपा शीघ्र प्राप्त होते मित्रांनो कुंकुमार्चन करण्यासाठी पौर्णिमा अमावस्या गुरुपुष्यामृत योग लक्ष्मीपूजन मंगळवार शुक्रवार किंवा नवरात्रीतील पंचमी अष्टमी नवमी तिथी अशा विशेष दिवसांची निवड करावी तसेच घरात जर नवीन देवीची मूर्ती आणली असेल तर सुरुवातीला एकदा कुंकुमार्चन जरूर करावे यामुळे मूर्तीतील देवत्व जागृत होते विशेषतः नवरात्रीत हा विधी आवर्जून करावा मित्रांनो एका तांब्याच्या किंवा पितळेच्या किंवा चांदीच्या तामणामध्ये देवीची मूर्ती ठेवावी माता अन्नपूर्णा दुर्गादेवी महालक्ष्मी यापैकी कोणत्याही देवीची मूर्ती यामध्ये चालू शकते अथवा श्रीयंत्र किंवा प्रतिकात्मक वस्तू सुपारी यंत्र ताम्रपट सुवर्णपट पात्रात घेऊन शुचिभृत करून घ्यावे त्यानंतर देवीचे आवाहन करून पूजन करावे देवीला लाल फुलं किंवा गुलाब व्हावे शक्य असल्यास तामणात ही फुले मूर्तीच्या सभोवताली ठेवून तामण सुशोभित करावे दीप धूप लावावा गाईच्या तुपाचा दिवा लावावा शक्य नसल्यास तिळाच्या तेला तेलाचा दिवा लावावा मित्रांनो त्यानंतर देवीच्या कोणत्याही मंत्राचा जप करत अथवा सहस्र नामावली किंवा अष्टोत्तर नामावलीमधील एक एक नामाचा जप करत अथवा देवीचा नाम जप करत देवीच्या मूर्तीवर चिमुटभर कुंकू वाहत देवीला कुंकूने आच्छादित करावे करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मृगी मुद्रेने म्हणजेच केवळ अंगठा अनामिका व मधील बोट या पहिल्या तीन बोटांनी कुमकुम घेऊन देवीच्या चरणांपासून मस्तकापर्यंत वाहावे काही जण केवळ देवीच्या चरणावरच कुंकू वाहतात तर काही जण चरणांपासून सुरू करून मस्तकापर्यंत कुंकू वाहतात दुसरा प्रकार अधिक प्रचलित आहे मंत्रजप नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून मनोकामना करावी मित्रांनो कुंकुवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्जन केल्यावर ती जागृत होते जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकुवात येते नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते अशा प्रकारे कुंकुमार्जन करून अर्पण केलेले साठलेले कुंकू एका डबीत ठेवावे अक्षय लक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची मदत होते कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू देवी प्रसाद म्हणून मित्र आप्तेष्टांना वाटणे हे कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये हे कुंकू रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून वापरू शकता मूळ कार्यरत तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे शक्तितत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करतात कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंध लहरीच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील तत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक असेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंध लहरींचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवीपूजेत अग्रगण्य स्थान दिले आहे देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचे प्रभावी माध्यम वापरले जाते म्हणूनच मित्रांनो नवरात्रीमध्ये पंचमी अष्टमी किंवा नवमी या तिथीला आवर्जून देवीला कुंकुमार्चन करा आणि देवीची शीघ्र कृपा प्राप्त करून घ्या मित्रांनो आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही दिव्य संस्कृती या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा धन्यवाद